जीएसटी परिषदेची छप्पन्नावी बैठक नवी दिल्लीत आजपासून सुरू झाली. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखालच्या या दोन दिवसीय बैठकीत वस्तू आणि सेवा कर विषयक अत्याधुनिक सुधारणा करण्यावर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. यामध्ये कर दर सुसूत्रीकरण करण्यासह अनुपालन सुलभ करण्याचाही समावेश असेल. वस्तू आणि सेवा करामध्ये कपात करण्याची आशा व्यक्त करण्यात येत आहे. प्रस्तावित सुधारणांमध्ये बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के कराचा स्लॅब हटवण्यात येणार आहे. पाच टक्के आणि अठरा टक्के स्लॅबला मंजुरी देण्याबरोबरच नव्या जीएसटी संरचनेत मेरिट आणि स्टँडर्ड अशी रचना असेल. मेरिटमधल्या समाविष्ट वस्तू आणि सेवांवर पाच टक्के कर तर स्टँडर्डमधल्या वस्तू आणि सेवांवर अठरा टक्के कर प्रस्ताव आहे. दिवाळीच्या पूर्वी ऑक्टोबरमध्ये या सुधारणा लागू होण्याची शक्यता आहे. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात वस्तू आणि सेवा करामुळे देशाला झालेला फायदा अधोरेखित केला होता. वस्तू आणि सेवा कराच्या अत्याधुनिक सुधारणांचं महत्त्व अधोरेखित करत या सुधारणा सामान्य जनता, शेतकरी, मध्यम वर्ग तसंच सूक्ष्म आणि लघु तसंच मध्यम उद्योगांनाही दिलासादायी ठरतील असं पंतप्रधानांनी म्हटलं होतं. आत्मनिर्भर भारताच्या उभारणीसाठी केंद्र सरकारनं वस्तू आणि सेवा करात महत्त्वाच्या सुधारणा प्रस्तावित केल्या आहेत. संरचनात्मक सुधारणा, कर दर सुसूत्रीकरण आणि जीवन सुलभता या तीन स्तंभांवर या सुधारणा आधारित असतील. वस्तू आणि सेवा कर प्रणाली सुलभ, स्थिर आणि पारदर्शी करण्यासाठीची कटिबद्धता निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केली आहे. यामुळे समावेशक विकास आणि व्यवसाय सुलभता देशभरात वाढणार आहे.